नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवणार आहे आज मी बनवून शापूची भाजी. छान अशी शापूची भाजी आणलेली आहे मी, कवळी कवळी होती बाजारातून, छान अशी एक मोठी गड्डी आणलेली आहे आणि मी तिला निसून घेतलेली आहे. शापूच्या भाजीमध्ये भरपूर कचरा असतो, त्याच्यात लवाळ्या पण असतात, मध्ये मध्ये काँग्रेस असतो, तर ते सर्व असं निसून व्यवस्थितशीर काढायचं. त्याच्यात काडक्या पण असतात काही काही अशा, त्या पण काढायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायची भाजी आणि नंतर मग चिरायची. हे पहा, आता मी स्वच्छ धुवून घेते. आणि मैत्रिणींनो, शापूच्या भाजीमध्येचं महत्त्व भरपूर आहे. तुम्ही का खावं शापूची भाजी हे पण मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. आणि शापूची भाजी या पद्धतीने करून पहा एकदा, तुमच्याकडे न खाणारी पण आवडीने खातील. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, मग तुम्हाला कळेल काय कशी बनवायची शापूची. आता चिरण्याची पद्धत पहा. आपण हे सर्व मागे पुढे मागे पुढे असतं ना, असं मध्ये चिरायचं आणि मागं सारून घ्यायचं. अगदी बारीक चिरली जाते शापूची भाजी बघा. आणि जेवढी बारीक चिरण ना शापूची भाजी तेवढी चवदार लागती आणि म्हणजे अशी दिसायला पण फार देखणी दिसती. त्याच्यामुळे शापूची भाजीची ही काळजी घ्यायची, बारीक चिरण्याची, मोठी मोठी नाही चिरायची, बारीकच चिरायची. आणि त्याच्यात काय काय घालणार आहे ते पण सांगणार आहे पुढे, दाखवणार पण आहे आणि त्याचं महत्त्व पण सांगणार आहे. तुम्ही संपूर्ण पहा व्हिडिओ बरं. तर हे बघा, आता मी चिरून अर्धी तर चिरून झालेलीच आहे. आणि पहा किती मी बारीक चिरलेली आहे, एकदम एकदम मस्त चिरलेली आहे मी शापूची भाजी. आणि ते कुठली डाळ वापरायची त्याला ते पण सांगणार आहे. बघा किती छान चिरलेली आहे बारीक एकदम. आणि खरंच ही शापूची भाजी आपण बाळंतीण बाई झाले ना तिने तर अवश्य खावं. अंगाला खाज येते बाळंतीण झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर, ते पण ह्यानी जातं. आणि खूप वातविकारावर, वात पण आपल्या शरीरात असला ना, वात असतो बघा, सांधेवात, हे वात ते वात, ते वातावर पण उपयोगी पडणारी ही भाजी आहे. गुडघेदुखी कंबरदुखीपासून बी गायब होणारी भाजी आहे. म्हणजे बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणारी ही भाजी आहे. ही भाजी खरंच अजून काही आहे महत्त्व तिचं, मी नक्कीच पुढे सांगेन आणखीन तुम्हाला. पण मोठा व्हिडिओ होत जातो आहे ना, त्याच्यामुळं सांगण्याचा प्रॉब्लेम जरा कठीण होते. नाही तर भरपूर काही ही भाजी खाल्ल्याने आपल्याला फायदे आहेत. तर नक्कीच खरंच सर्वांनाच फॅमिलीसाठी तुमच्या एकदा हप्त्यातनं एकदा किंवा 15 दिवसातनं एखादी तरी भाजी खावं, महिन्यातनं तरी एकदा तरी खावंच भाजी, फार छान लागते मात्र. अशा पद्धतीने करून पहा. काही लोकांना नाही आवडत भाजी. आता बघा लसूण मी भरपूर घातला आहे, एवढीशीच भाजी आहे एवढा लसूण घातला तुम्ही म्हणसाल, पण हा लसणाचं खूप महत्त्व आहे. ह्या लसूण खाल्ल्यामुळे आपलं डोकं तर दुखायचं बंदच होतं. शापूच्या भाजीत घातल्यानंतर सांगते तुम्हाला, डोकं दुखायचं तर बंदच होतं, आपला घसा किंवा अनेक रोगांवर हा लसूण प्रतिकार करणारा आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, बऱ्यापैकी लोकांना आता माहिती आहे काही काही गोष्टी ना, तर सांभाळूनच करतात ती लोकं.
तर मला माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगते, ज्याला माहीत नसेल ते बरोबर लक्षात घेईन, ज्याला माहीत आहे ते तर नाही घेणार म्हणा. पण अशा पद्धतीने तुम्ही बघा भरपूर लसूण घालायचा, त्याच्यामुळे खूप टेस्टी ती भाजीला पण टेस्ट येते आणि आपल्याला पण फायदा होतो. त्याच्यामुळे लसूण भरपूर भाजी शापूच्या भाजीत आवर्जून लसूण घालायचा. हे पहा, भरपूर काही माहिती तुम्हाला सांगते मी, तर नक्कीच पुढे पाहत राहा. थोडे थोडे मध्ये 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 स्टिप्स आहेत त्या पण देते. तर ही भाजी एवढी अप्रतिम लागते ना, खरंच मस्त. आता मी मिरच्या कापून घेणार आहे बा. अशा पद्धतीने कापायच्या मिरच्या जुळून घ्यायच्या पहिल्या. हे बघा, 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि असे जुळून घ्यायच्या आणि अशी बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटण लावायचं असलं तर लावू शकता, का की लसूण आणि मिरच्या वाटायच्यात आणि दुसरं काही वाटायचं नाही त्याला, म्हणून मी वाटलं नाही, असंच घेतलं. मुलांना नाही आवडलं तर मिरची काढून टाकतात, म्हणून असंच ठेवलेलं आहे. हे पहा अशा. आणि ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी फार उपयोगी आहे. आणि खरंच तुम्हाला सांगितले, बाळातणीसाठी तर खूपच फायदेशीर आहे हिला. तर बऱ्यापैकी झालेली आहे. आपण कढई ठेवूया गॅसवरती. बघा, पळीवर तेल घालते त्याच्यामध्ये. कढईमध्ये तेल छान तापून द्यायचं आपल्याला. कढई तापली पाहिजे, तेल तापलं पाहिजे, नंतर दुसरं प्रोसेस करायचे आपल्याला. तर तुम्हाला नक्कीच माझ्या भाजीची पद्धत आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ना कमेंटमध्ये जरा लिहून पाठवा कुठून बोलताय. आवडलं तुम्हाला तर नक्कीच, नाही आवडलं डिसलाईक केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण आवडलं तर नक्कीच लिहून पाठवा मैत्रिणीनं. आणि कुठून पाहताय किंवा तुम्हाला आवडलं असलं तर नातेवाईकांना पाठवा या पद्धतीने आणि एकदा करून पहा नक्की मात्र या पद्धतीने भाजी. आता इथे बघा भरपूर सारा लसूण मी टाकलेला आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत आणि जिरं पण टाकलेलं आहे. तेवढ्याच तेलात अगदी चटपटीत होणार आहे ही भाजी. पहा, नवशिकावाल्यांनी पण सहज करू शकता, एवढी सोपी भाजी आहे. आता इथे डाळ आहे बघा, मुगाची डाळ घेतलेली आहे मी. मी चण्याची डाळ नाही घेतली, मुगाचीच घेतलेली आहे, का की मुगाची डाळ आणि शापूची भाजी अगदी बरोबर सेम प्रमाणात आहे आणि बरोबर शिजतात आणि चवही छान लागते. त्याच्यामुळं मुगाची डाळ घालायची शेपूच्या भाजीत कधी पण. चण्याची घातली समजा तर ती भिजत ठेवा आधी 2-4 घंटे, नंतर मग घाला. पण आधी तुम्ही अशीच, आता मी नुसती घेतली पळी भरून आणि धुतली आणि इकडे टाकली.
काहीच केलं नाही, पूर्वतयारी नाही, काहीच नाही. आपली ही शापूची भाजी तयार होणार आहे बा. मुगाची डाळ टाकल्यामुळे त्याचा स्वाद बी मधुर येतो, वेगळा स्वाद लागतो आपल्याला आणि लवकर पण शिजते, एकदम दोघी सेम शिजतात संगत. त्याच्यामुळे हमेशा मी तेच करत असते, मुगाची डाळ टाकत असते आणि दिसती छान. मेन गोष्ट दिसती पण छान. भाजी बनली ना खूप सुरेख दिसती भाजी. तर अशा तऱ्हेने भाजी बनवा तुम्ही, नक्कीच आवडेल तुम्हाला. हे बघा छान परतून घ्यायचं ते डाळ आणि ते सर्व आता मसाला. आता आता भाजी सोडून देते मी. हे बघा चाळणीत ठेवली होती निथळायला, मात्र स्वच्छ धुवून काढायची भाजी. पावसाळ्यामध्ये तर भरपूर भाज्या धुवायच्या, भरपूर किटाणू असतात, काय काय असतं, त्याच्यामुळं भाज्या पालेभाज्या कुठल्याही पालेभाज्या भरपूर धुवायच्या. आता मीठ टाकलं नाही पहा मी, मीठ मी पालेभाज्यांमध्ये मैत्रिणींनो तुम्हाला मी बऱ्याचदा सांगत असते हमेशा, तर ज्यांनी ऐकलं नसेल त्यांना सांगते आता का पालेभाज्या करताना मीठ पहिलं कधीच टाकायचं नाही, मसाल्यामध्ये टाकायचं नाही किंवा असं बी वरून सोडायचं नाही. पालेभाजी लेवलमध्ये आली का नंतर मीठ टाकायचं, का की पालेभाजी खूप फुगलेली असती आणि नंतर मग ती आपल्या गॅसवर ठेवली का मग ती कमी कमी होत जाते, मग आपल्याला अंदाज कळत नाही, कधी खारट होणार कधी अळणी होणार, म्हणून ती लेवलला आली तरच मीठ टाकायचं. काही काही असतात पदार्थ ना त्याला नंतरच मीठ टाकायचं असतं. तसं पाहिलं तर आता शापूची म्हणजे पालेभाज्यांना नंतरच टाकायचं मीठ आणि कढीमध्ये नंतर टाकायचं. दह्याची कढी असते ना त्याला पण नंतर उकळ आता बंद करायचं आपल्याला, उकळून झालेली आहे कढी, नंतर आता बंद करून गॅस उतरून ठेवायचे, तेव्हा मीठ टाकायचं. हे बघा आता लेवलला आलेली आहे ना भाजी, केवढी फुगली होती, आता बरोबर मीठ बसणार, एकदम मापात मीठ बसणार त्याला. थोडंसं वाटलं मी थोडं काढून घेतलं, म्हणजे असं पहा बारीक बारीक गोष्टी तुम्हाला दाखवत असते मी, लक्ष द्या मात्र. आणि पहा रंग किती सुंदर दिसतोय भाजीला. पहा मुगाची डाळ आणि ती हिरवी भाजी किती अप्रतिम रंग, आणि ह्या भाजीचा सुगंध फार सुटतो हा मैत्रिणींनो. तुम्हाला जाणवत असन का आपण भाजी बनवली घरामध्ये ही शापूची, तर घरामध्ये वेगळाच सुगंध दरवळत असतो, लगेच कळतं कोणी बाहेरून आलं तरी आज काय शापू बनवली काय असं लगेच समजतं, एवढा छान सुगंध असतो तिचा. ते बघा एक दोन वेळा हलवून झालेली आहे, पलटी करून झालेली आहे. ही बऱ्यापैकी आपली शापूची भाजी तयारी. कधीही खा मैत्रिणी, तोंडी लावण्यासाठी खा, नुसती भाजी चपाती खा, भाजी भाकरी खा. आणि आणखीन प्रकार होतात ह्या भाजीचे, ते पण तुम्हाला सांगणार आहे नंतर.
हे बघा, आता बऱ्यापैकी झालेली आहे आपले हे सर्व. छान आता पाणी पण आटलेलं आहे, तरी मी सारखं हलवत राहत होते, उलटं पालटं करत राहत होते. मस्त. आता मी प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. काढून ठेवते छान. पहा किती छान दिसती. आणि मैत्रिणींनो, माझे मसाले आलेले आहेत, तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्हाला मसाले हवे असले तर घेऊ शकता तुम्ही मसाले. नवीन स्टॉक आलेला आहे आता, तर तुम्ही फोन करू शकता. फोन नंबर देणार आहे मी स्क्रीनवरती. पहा किती सुरेख दिसती भाजी. ती डाळमध्ये मध्ये अगदी छान टेस्ट लागते त्याला भाजीला. नंतर लसणाचा एक एक दाणा येतो दाताखाली, तर फार अप्रतिम लागतं. तर चला परत भेटूया, बाय.